जनवाड येथे लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांची प्रचार सभा विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात. चिकोडी तालुक्यातील जनवाड या गावी महादेव स्वामी धर्ममठ देवस्थानातील सभा मंडपात आज आगामी लोकसभा चिकोडी मतदार क्षेत्राचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार कुमारी प्रियंका जारकीहोळी यांची प्रचार सभा विकासरत्न विधान परिषद सदस्य सन्माननीय प्रकाश अण्णा हुक्केरी यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर ग्रामपंचायत अध्यक्षा सुरेखा कोरे, ग्रामपंचायत सदस्य ज्योतिबा मोकाशी, सनातन मगदुम, छकुली कांबळे, कुमार मुधाळे, धोंडीराम पाटील, रामचंद्र मोकाशी, श्रीकांत सांडगे, सदाशिव पाटील, दयानंद मगदुम, पिरगौडा चौगुले, पप्पू पाटील, ओमकार पाटील, रामचंद्र चौगुले, नितीन मगदुम, आनंदा मोकाशी, अप्पासाहेब पाटील, सचिन घाटगे, शिवाजी कांबळे इत्यादी मान्यवरांसह अनेक काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रचार सभेसाठी जनवाड गावातील शेकडो महिला व पुरुष आवर्जून उपस्थित होते. यावेळी काँग्रेस गॅरंटी कार्ड याचंही वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
ತಮ್ಮಂದಿರೇ, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರೇ, ತಾಯಂದಿರೇ, ಮಾಧ್ಯಮದ ಮಿತ್ರರೇ, ಮೊದಲನೇದಾಗಿ ಬರುವ ಮೇ ಏಳನೇ ತಾರೀಕಿಗೆ ನಾವು ಇವತ್ತ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಭ್ಯರ್ಥಿಯಾದ ಕುಮಾರಿ ಪ್ರಿಯಾಂಕಾ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರಿಗೆ ಮತ ಕೊಟ್ಟ ಪ್ರಚಂಡ ಬಹುಮತದಿಂದ ಆರಿಸ್ತಾರೆ ಆರಿಸ್ತಾರೆ ಸಲುವಾಗಿ ನಾನು ಮತ್ತು ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಸುಮಾರು ಹದಿನೈದು ದಿವಸದಿಂದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ನಾವು ಭೇಟಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇವತ್ತ ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೇಳಿದಿರಿ, ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರ ಬಗ್ಗೆ ತಾವೆಲ್ಲ ಕೇಳಿದಿರಿ. ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿ ಮಂತ್ರಿ ಅದರು, ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆಯ ಮಂತ್ರಿಗಳದರು, ಮತ್ತು ಕ್ಯಾಬಿನೆಟ್ನಲ್ಲಿ ಒಂದು ಮಹತ್ವದ ಸ್ಥಾನವನ್ನು.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.